हा सज्जनपणा आहे, हा चांगला आहे, जगाला हाच वाचवू शकतो, पण मग तो टिकवायला लागेल ना. माझी अडचण तिथेच येते, परत परत मी मुद्दा तोच सांगतोय की आहे ते सर्वोत्तम आहे, पण ते टिकवावं लागेल. याच्यामध्ये बौद्ध, दलित, शीख, ख्रिश्चन असे जे प्रश्न मला कॉमेंट्समध्ये विचारले यूट्यूबवरती, तो मुद्दा नाही. आत्ता ह्या क्षणाला संख्येवरती ज्या पद्धतीनं आक्रमण करून संख्या जिंकून जगामध्ये आत्ता जे कानावर येणाऱ्या बातम्या आहेत त्याच्यामध्ये काही चांगलं घडत नाही आहे. 50% वर गेल्यामुळे चला पॅरिसचा, फ्रान्सचा कारभार बदलला आणि फ्रान्समध्ये पुढचे 10 नोबेल पारितोषिकं मिळाली सायन्समधली, विज्ञानातली, असं काहीच घडलं नाही. एकदम गुन्हे शून्यावरती आले, असं काही घडलं का? तसं घडलं तरी म्हणायला हरकत नाही की वा काय सुंदर धर्म आहे हा, की ज्यांनी सगळ्या जगावर राज्य केल्यानंतर एकदम सगळं छान चाललंय म्हणून. पण तसं लक्षण पण दिसत नाही आज. मग शांत बसायचं की नाही हा प्रश्न आहे. संख्या विरुद्ध सांख्य, सांख्यांना तयार व्हावंच लागेल, सांख्यांना बोलावं लागेल, सांख्यांना सांगावं लागेल, जगाला सांगावं लागेल की आम्ही एवढे दिवस शांत होतो. मी तो प्रयत्न केला, भक्तिसंगीताचा कार्यक्रम होता, मला नाही राहवलं, मी तिथे स्टेजवर एक कविता केली आणि दादांना प्रश्न विचारला. माझी जिज्ञासा होती की ही माणसं का नाही बोलत, का नाही? पूर्वीच्या काळी जे राजाचं प्युरिफिकेशन सेंटर्स म्हणजे आमचे आध्यात्मिक सेंटर्स असायची, ती आता का नाहीत? म्हणून मी स्वाध्याय परिवाराचं वर्णन करून शेवटी दादांना प्रश्न विचारला. त्या कवितेवर माझी मैत्री झाली दादांबरोबर. मी त्यांना प्रश्न विचारलेला, चंचल मनास लाभे स्वाध्याय ज्ञानाचा संग, सत्शील वृत्ती जन्मास येऊन पाळणा गातो अभंग, स्वाध्याय ज्ञानाच्या संग, समुद्र बिलोरी लाटा नावेस फुटती वाटा, सहकार्याच्या शिडात शिरून वाराही जाहला दंग, स्वाध्याय ज्ञानाच्या संग, श्रम साफल्याचे दान समाजसेवेचे भान, गीतेचा स्वाध्याय अर्जुनाचे शस्त्र जिंकते मोक्षाचा रंग, स्वाध्याय ज्ञानाच्या संग, राक्षस मातले अति पृथ्वीस वाटते भीती, राक्षस मातले अति पृथ्वीस वाटते भीती, कधी उचलावे अर्जुनाने शस्त्र, असं म्हणजे सगळ्या स्वाध्यायांकडे बोट दाखवलं, कधी उचलावे अर्जुनाने शस्त्र, सांगेल का पांडुरंग, स्वाध्याय ज्ञानाच्या संग.
कार्यक्रम संपला, मी पाया पडलो, तो म्हटलं जय योगेश्वर, जय योगेश्वर, मला भेटायला या. म्हटलं या तू भेटा. पण मुद्दा तो कायम तसाच राहिला की अध्यात्माच्या अत्युच्च स्थितीत गेल्यानंतर जी औदासीन्य आहे, उदासता जी आहे, त्या उदासीतेमध्ये अस्तित्वाचा मुद्दा येणार आहे. दरवेळेला आम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म व्हावा लागेल अशी अपेक्षा करता येणार नाही. आम्ही जरी प्रार्थना केली, सावरकरांनी ती केली, जयदेव जयदेव जय जय शिवराया, आर्यांच्या भूमीवरी म्लेंछांचा घाला, आला आला सावध हो शिवभूपाला. पुन्हा ये भगवन भगवद्गीता सार्थ कराया या, जयदेव जयदेव जय जय शिवराया. आता शेवटी असं आहे की हा विषय पुढच्या काही वर्षांचं गणित मी आत्ता आपल्यासमोर मांडतो, कारण आत्ता केलं तर शक्य आहे. आग लागल्यानंतर विहीर खणण्यात अर्थही नाही आणि वेळही मिळणार नाही तेवढा करायला. मग काय करायला पाहिजे? याचा अर्थ काही लगेच समोरचा फॅनेटिक झाला म्हणून आपण फॅनेटिक व्हायचं असा त्याचा अर्थ नाही आहे. आपण अतिरेकी व्हायचं असाही त्याचा अर्थ नाही. पण म्हणून प्रतिकारच करायचा नाही असं पण नाही आहे. प्रतिकारामध्ये कुठल्याही प्रकारचा अतिरेक नसतो, तो निसर्गाचा कायदा आहे. आणि हे संख्याविरुद्ध सांख्य युद्ध आम्हाला लढावं लागणार आहे असं माझं स्पष्ट आणि व्यक्तिगत मत आहे. नंतर आठवून काय फायदा नाही अजून 25 वर्षांनी. मग काय करा, तुम्ही काय लगेच तलवार घेऊन बाहेर पडा? नाही. फक्त आम्ही देवळात जाणं, समुदायाने एकत्र येणं, मुद्दाम एकत्र महाआरती करायची गरज नाही. बाळासाहेब ठाकरेंनी सुरू केली होती, ती कुठे चालू राहिली फार काळ. ती संख्या दाखवायचाच मुद्दा आहे ना तो. महाआरती कशाचं लक्षण आहे? पण दिसतो त्याला. म्हणून मी इथे नेहमी सांगतो, प्रवचनाला येताना नटून थटून या. रविवारच्या मासला जर ख्रिश्चन माणसं अशी नटून थटून जातात सगळी मासला, दर रविवारी असे नटून नटून सगळे जातात सगळे, तसं ह्या प्रवचनाला नटून थटून या विचारू दे लोकांनी वाटेत, काय आज एकदम असं विचारू दे ना बायकांनी एकमेकांना, काय गं ही पैठणी चांगले मस्त झब्बे बिब्बे घाला सगळे, का प्रवचन टिळा बिळा लावलाय, दिसू दे ना, काही करायचं काहीच नाही आहे. चांगले कपडे घालायचे नाही तरी ती नंतर कसरच लागते झब्ब्यानं, मग ती कसर भरून काढा. <laughs> मी असे जेवढे झब्बे सगळे घालत राहतो, आलटून पालटून आलटून पालटून, कशासाठी कळू दे ना काय आहे ते.
काय माहिती आहे का, आमचा सांख्यिक काय करतो माहिती आहे, गोंधळ घालतो. तुम्हाला एक उदाहरण सांगतो. मंगळसूत्रावरनं विषय चालू होता आणि आमचं इंटेलेक्च्युअली सॉलिड आहेत असे कलावंत तिथे बसले होते, बायका बसल्या होत्या. आणि त्या म्हणत होत्या की मंगळसूत्र गळ्यात, आपला गळा नवऱ्याच्या हातात आहे असं वाटतं, म्हणून मी काय केलं आहे, मी मंगळसूत्र मनगटाला लावलं आहे, माझा हात सतत पकडलेला आहे असं मला वाटतं. तुम्ही सांगा की what are you doing exactly? न बुद्धिभेदम जनयेत अज्ञानाम सर्वसंगिनाम जोशेत सर्व कर्माणी विद्वान युक्त समाचार. मी ते बघताना तडफडत राहिलो घरामध्ये. मी तिकडे असतो तर म्हटलं असतं गळ्यात हात टाकलाय अशी कल्पना करा की. हां, मनगट कशाला पकडायला पाहिजे? ते मंगळसूत्र म्हणजे काय फास आहे. समोरच्या स्त्रीला संरक्षक पुरुष आहे एवढा निरोप तरी जाण्यासाठी काहीतरी पाहिजे ना, नाही तर कळणार कसं? अनेक गोष्टी या पद्धतीनं निर्माण झालेल्या आहेत. म्हणून तो घुंगट आला. संख्येला घाबरून सांख्याने घुंगट ओढला आपल्या बायकोच्या चेहऱ्यावरती, का चेहरा दिसू नये म्हणून. त्या शास्त्रविधीचा धर्मविधींचा वगैरे काही संबंध नाही, कोणाचा संबंध नाही. हा त्या त्या वेळेला धर्मामधले अनेक शास्त्रातले निर्णय हे व्यावहारिक आहेत, ते ज्ञानी माणसांनी घेतलेले निर्णय आहेत. म्हणून तो मुद्दा आहे, मांजर आडवं गेलं तर तुम्ही थांबा, हा निर्णय ज्ञानी माणसानं अनुभवाने घेतलेला निर्णय आहे, तो शास्त्रात लिहिलेला नाही आहे का थांबा ते, की मांजर आडवं गेलं की तिथे करा म्हणून. मांजर हे कडेकडेनं जाणारा प्राणी जेव्हा रस्त्याच्या मध्ये येतो तेव्हा त्याच्या आयुष्यात काहीतरी इमर्जन्सी आहे मांजराच्या. त्याच्या पाठीमागे लांडगा, कुत्रा, ज्या वेळेला जंगलाचे रस्ते होते त्यावेळेला मग तुम्ही जर थांबला नाही तर तुम्ही त्या प्राण्याच्या समोर याल, म्हणून थांबा, कोणी नाही ना बघा, त्याच्या पाठीमागे जा. 13-14 पावलं हे गणित गंडवण्याचं गणित आहे, प्युअर गंडवणं आहे ते. 13 काय 13 का आणि 14 काय. हे औषध 21 दिवस घ्या, काही नाही, 19 घेतलं तरी चालतं. पण काय आहे, आपलं इथलं ज्ञान इतकं प्रगल्भ आहे की समोरच्या माणसाला सायकोलॉजिकली ट्रॅप करण्यासाठी त्याच्या श्रद्धेचाही उपयोग करून त्याच्याकडनं सत्कार्य करून घेण्याची क्रिया आहे ते. 21 म्हटल्यामुळे तो करणार आहे. मी 21 न म्हणता 19 म्हटलं की तो म्हणे 19, मी बुद्धी जागृत झाली, सांख्य झाला तो लगेच, संकेत येत नाही तो. आणि हे तीन प्रकारचे भाग आहेत हे धर्मविधी तयार करताना सांख्याने तयार, सांख्य पद्धतीनं तयार केले. आपण घरात करतोच ना ते, घरामध्ये लहान मुलांना गंडवत असताना तेच करतो आपण, ती सांख्याचीच भूमिका आहे. तुम्ही यूट्यूबवर बघा, लहान मुलं खात नाही म्हणून काय केलेलं असतं ते. लहान पोरगं खात नाही तर त्याच्याबद्दल टेडी बिअर ठेवलेला असतो आणि मग बाप त्या टेडी बिअरला चमच्याने भरतो आणि स्वतःच मान हलवतो टेडी बिअरची, थाड थाड त्या टेडी बिअरच्या मुस्काटात देतो. ते पोरगं असं बघत असतं बापाकडे, मग त्याच्याकडे चमचा गेला की पटकन खातं.
आता एका शास्त्रात लिहिलं आहे, टेडी बिअरच्या मुस्कटात मारा. <laughs> It's a trick. मग समाजाला संस्कारित करताना सुद्धा युक्ती अवलंबावी लागेलच ना. दरवेळेला कुठे तुम्हाला मंत्रशक्ती मिळणार आहे? सत्कार्य करून घ्यायचं त्याच्याकडनं, तर मला युक्ती करायला लागेल, त्याशिवाय ते घडणार नाही आहे. असे अनेक विषय आहेत. हळदी कुंकाला गंध, मी नेहमी सांगतो, ही दोन बोटं, करंगळी निम्न आहे आणि हे तर्जनीचं बोट गुरुचं बोट आहे, म्हणून ह्या दोन बोटांनी. अहो हे कशासाठी आहे? तर हळद लावायची ती इथे खाली लावायची आहे, दोन भुवयांच्या मध्ये खड्ड्यात, आणि कुंकू वरती. आता तुम्ही उलटं करून बघा, नाही लावता येत ना असं असं असं. तुम्हाला असं केलं की पटकन लावता येतं ना, खड्डा आणि वरचं कपाळ, खड्डा आणि कपाळ. <laughs> आम्ही का नाही, हा सायन्स निर्माण होण्याची क्रिया अशीच आहे. असं असेल तर हे ज्ञानी लोकांचं काम आहे, सांख्यांचं काम आहे असं करणं आहे. पण हे इतकं अलौकिक पद्धती ज्या आहेत, सायकॉलॉजीचा विचार करून केलेले आहेत, त्याच्याकडे दुर्लक्ष होतं. मग भगवद्गीता आम्ही नाही म्हणतो. भगवद्गीतेमध्ये मॅनेजर शाणा होऊ शकतो, शिक्षक शाणा होऊ शकतो, पालक शाणे होऊ शकतात. एकच मोडस ऑपरेंडी आहे भगवद्गीतेची, की निष्क्रिय माणसाला काम करायला लावणे. अर्जुन निष्क्रिय आहे, त्याला काम करायला लावण्यासाठी काय पद्धतीने उद्युक्त केलं जातं, तर सांख्य, कर्म, ज्ञानकर्म संन्यास, मग कर्मसन्यास, असं करत करत ध्यानयोग, मग ऐकतच नाही म्हणून चार्जशीट, 11वा अध्याय विश्वरूप दर्शन. मग ते विश्वरूप दर्शन एकदा कळलं, ती वेळ आली आता सांख्याने विश्वरूप दाखवण्याची वेळ आलेली आहे. तरच संख्या थांबणार, लक्षात ठेवा, नाही तर नाही. सांख्याने विश्वरूप दाखवलं तरच 12वा अध्याय भक्तियोग जन्माला येईल, मग शांती निर्माण होईल पृथ्वीवरती. आम्हाला 11 अध्याय दाखवा लागेल. एवढे दिवस आम्ही करत बसलो, सांख्य करून बघितलं, मग कर्म करून बघितलं, मग ज्ञानकर्म संन्यास केला, मग ज्ञान काढून टाकून फक्त कर्मात संन्यास ठेवला. असं करत करत आम्ही पुढे गेलो. मग पुढे ज्ञानविज्ञान योगामध्ये गेलो आम्ही. सगळीकडे कसं सगळं एकच आहे असं सांगायचा प्रयत्न केला श्रीकृष्णाने. अर्जुन ऐकतच नाही, ॲडमंट. तो सांगतोय नीटच्या परीक्षेचं काय. आणि आमच्या इथे आईवडील म्हणतात जी परीक्षा देशील ती नीट दे. <laughs> असा विनोद आला होता परवा. आता गोंधळ चालेल ना दिल्लीमध्ये.
माझी तुम्हाला सगळ्यांना हात जोडून विनंती आहे की थोडा वेगळ्या पद्धतीने आपण विचार, म्हणजे यूट्यूबच्या माझ्या कॉमेंट्समधल्या माणसाने हात जोडून विनंती, इथे शीख, दलित, बौद्ध असं नका आता विचार करू. आता या क्षणाला फक्त ज्ञान एवढा विचार करा. मग तो ज्ञान म्हणजे ब्राह्मण नव्हे. आज खूप ज्ञानी मंडळी आहेत, तुम्ही ऋषींची नावं काढा, मी तुम्हाला देतो 70% ऋषी ब्राह्मणच नाही आहेत. तुम्ही इतिहास तपासा, नाही आहेत ते ब्राह्मण. भगवद्गीतेमध्ये ब्राह्मण बोलत नाही, तरी तो धर्मग्रंथ म्हणून सगळ्यांनी मान्य केला. भगवद्गीतेमध्ये बोलतो कोण? संजय उवाच, तो दूत आहे. मग दुर्योधन टोमणा मारतो द्रोणाचार्यांना, पश्यैताम पांडुपुत्राणाम आचार्य महतींच मुम व्यूढान द्रुपदपुत्रेण तव शिष्येण धीमता, म्हणून द्रुपदाचं आणि द्रोणाचार्यांचं वैर आहे आणि द्रुपदाच्या मुलाने सैनिकांची रचना केलेली आहे पांडवांच्या, असं म्हणून द्रोणाचार्यांना इन्स्टिगेट करतोय तो लढण्यासाठी. मी तिथे पुन्हा ब्राह्मण बोलत नाही. कृष्ण बोलतो तो यादव आहे, अर्जुन बोलतो तो क्षत्रिय आहे. चातुर्वर्ण्य मया सुषम गुणकर्म विभागशा, ही कल्पना गुणकर्म विभागशा या पद्धतीनंच आम्हाला घ्यायची. इथे गुणांनुसार कर्म आणि कर्मानुसार विभागणी. मग हाच मुद्दा जगद्गुरू संत तुकारामांनी पण मांडला. एकीकडे ते म्हणतात धावे जाती पाशी जाती असं म्हणतात, आणि दुसरीकडे म्हणतात तेथे पाहिजे जातीचे ते यरागबाळ्याचे काम नव्हे. माझं म्हणणं असं आहे की थोडं एकत्र येऊन विचार, कारण का तर एका विशिष्ट पद्धतीनं संख्येच्या माध्यमातून जगावरती आपल्या एकाच संस्कृतीचं प्राबल्य निर्माण करण्याची प्रक्रिया सुरू झाल्यानंतर त्या संस्कृतीच्या समोर आपण सगळे 3 अक्षरांमध्ये मोजले जाऊ. इथे 3 अक्षर आहेत, काफर. तर त्यांनी काफर म्हणून आम्हाला एकत्र आणण्याआधीच आम्ही ज्ञानी होऊन एकत्र आलं तर याचा अर्थ त्यांचा नाश नव्हे आणि किंवा आपलाही नाश नव्हे, कोणाच्याही नाशाचा मुद्दा नाही, पण समन्वयानं जगण्याचं ज्ञान तर द्यावं लागेल, समजावून सांगायला लागेल. कुठे जाऊन सांगायला लागेल? समजावून सांगायला लागेल. हाच मुद्दा बार्बरिकनी महाभारतात सांगितला. घटोत्कचाच्या नातवाने, भीमाच्या नातवाने, घटोत्कचाच्या मुलाने, बार्बरिकने, जेव्हा कृष्णाने त्याचं डोकं मागून घेतलं कौरवांच्या बाजूने लढायला आल्यानंतर, आणि मग त्यांनी ते वरती टांगून ठेवलं युद्ध बघण्यासाठी म्हणून. <clears throat> आणि मग हे भाऊ आहेत ना पांडव, आपल्या इथे भाऊ भांडतातच ना, किती झालं तरी शेवटी ते भांडतातच, जिंकले तरी भांडतात. तसे हेही भांडले पांडव, भीमामुळे जिंकलो की अर्जुनामुळे जिंकलो? कृष्णाला विचारलं, कृष्ण म्हणाला कृष्ण हुशार, अत्यंत इंटेलिजंट गॉड, सांखी. तो म्हणाला मला काय माहिती, मी रथ चालवत होतो, मागे काय मला माहिती नाही. <laughs> आपण त्याला विचारूया. याला म्हणतात आउटसोर्सिंग.
हां, हल्ली कंपन्या करतात ना, कंपनीत नाही मिळालं होतं तर आउटसोर्स. तसं श्रीकृष्णाला लक्षात आलं की कृष्णाने सगळं सांगूनही कळलं नाही ना, इतका अर्जुन अडाणी आहे. म्हणून ही पद्धत आहे. मी तेच सांगतो तुम्हाला की आपल्याला जगाला शांत करायचं असेल तर सांख्यीने आता इंटलेक्च्युअल बुद्धिबळाचा डाव खेळायचा आणि संख्येला थांबवून धरायचं, त्यांना थोपवायचं की कमान. आणि कृष्णाने तेच केलं त्यावेळेला. नाही तर कृष्णाला खरं वैषम्य वाटत होतं की इतकं सांगूनही या पठ्ठ्यांना कळत कसं नाही म्हणून. सगळीकडे मी आहे असं गीतेत मी सांगतोय मगापासून प्रत्येक अध्यायामध्ये. विश्वमायतात मी अग्नि आहुती ही मी, सामवेद मी यजुर्वेद ऋग्वेद मी, उगमस्थिती अंत मी, आद्य बीज होय मी, तेज वरुण अमर मरण आणि आत्मशक्ती मी. सगळं मीच आहे. भूमी वायू अग्नी बुद्धी अहंकार मन गगन अंबुधी, मम मायेचे 8 अंश हे जाण भारता धणी. एवढं कृष्ण सांगतोय त्याला. त्रिगुणात्मक हा दिव्य प्रभाव, सात्विक राजस तामस भाव, त्यांच्या ठाई नसे मी तिन्ही, निघती माझ्यातुनी अर्जुना ऐक ध्यान देवनी. कृष्ण बरोबर सांगतोय. तरी युद्ध संपल्यानंतर पट्टे विचारतात कोणामुळे जिंकलं. <clears throat> तो भक्त आहे बार्बरिक, शत्रुपक्षातला आहे, पण तो भक्त आहे कृष्णाचा. मग त्याला विचारलं तेव्हा त्याचं जे उत्तर आहे ना, that is सांख्य, सगळ्यांना जिंकणारं उत्तर आहे. तो म्हणाला खरं सांगू का, युद्ध सुरू झाल्यापासून कृष्णच कृष्णाशी लढतोय असं मला दिसतंय. बरोबर आहे, हेच कळवायचं त्यांना. तुमचा परमेश्वर वेगळा नाही, आमचा परमेश्वर वेगळा नाही, कमान माणसं म्हणून एकत्र येऊ. तुमची श्रद्धा त्या नावापुरती आहे. आंबा म्हटला म्हणून रंग बदलतो, चव बदलते नाही बदलत. आम आम म्हटलं हिंदीमध्ये म्हणून बदलतं का? हिंदीत आम असं म्हणजे लगेच असं होत नाही ना. मँगो म्हटलं ते टायटल्स आहेत फक्त, पण त्याची जी मूळ शक्ती आहे तुम्ही जी मान्य करता तीच आम्ही मान्य करतो. So let us come together. त्या विधींमध्ये कशाला भांडणं हवीत हे कोणी सांगायचं? हे अज्ञानी नाही बोलणार, तो त्याच्या मनाप्रमाणे वागणार. ज्ञानी माणसाने त्याला सांगायला पाहिजे. मग ते सांगण्यासाठी त्याला खाली बस आणि ऐक मी काय सांगतो ते, असं खाली बस एवढा दम द्यावाच लागेल, त्याशिवाय कळणार नाही. आम्ही काय म्हणतो ते ऐक आता, एवढं कळवावंच लागेल ना, नाही तर कसं कळणार.
आणि म्हणून माझी विनंती आहे तुम्हा सगळ्यांना, हा जो मुद्दा मी आज तुमच्यासमोर मांडला की संख्या विरुद्ध सांख्य, तर काय करायचं, सांख्यानी काय करायला हवं, तो जो बुद्धिबळाचा डाव आहे ना तो सांख्याने खेळायचा आहे. संख्येला काबूत ठेवता येतं. संख्येला काबूत ठेवण्यासाठी भरपूर संख्या पाहिजे असं नसतं. सांख्याने जर बुद्धिबळाचा डाव खेळला की ते काम होतं. ते आपण करत नाही आहोत, कारण सांख्य एकत्र यावे लागतात, त्यासाठी ते एकत्र येत नाहीत म्हणून अडचण आहे, म्हणून अडचण आहे. म्हणून थोडा वेगळा विचार, सगळे कुठच्या जाती धर्माचा आहे, कुठच्या रंगाचा आहे, कुठच्या डोळ्यांचा रंग काय आहे, तो काही न बघता तंत्र तत्वज्ञ ज्ञानेश्वर माऊली अहिंसा सांगतात, अहिंसा सांगतात असं जरी वारकरी संप्रदायाने म्हटलं तरीसुद्धा ज्ञानेश्वरांनी माऊलींनी ज्या ग्रंथाचा शेवट युद्धामध्ये आहे तो ग्रंथ का निवडावा? माऊलींना ठाऊक नव्हतं शेवटी युद्ध आहे म्हणून. याचा अर्थ असा आहे की येऊन ते येऊन थांबतं, ते तुमच्या नैसर्गिक मनोवृत्तीवरती येऊन थांबतं. आणि म्हणून का साळीचा कणू मी म्हणे मी नुगवे साळीपणे. आंब्याचं बी पेरल्यानंतर आंब्याचं बी जमिनीत जाऊन असं म्हणू शकत नाही की मी पेरू म्हणून बाहेर येतो, त्याला आंबा म्हणूनच यावं लागतं. इथे गुणकर्म विभागाशा, इथे हा निसर्गाचा मुद्दा आहे. बासमतीचा तांदूळ आहे तर बासमतीच्या तांदूळाचं प्रयोजन ठरलेलं आहे, जाड्या तांदूळाचं प्रयोजन ठरलेलं आहे. बासमतीचा तांदूळ भिजवून इडल्या कोणी करत नाही आणि जाडा तांदूळ कोणी मसाले भातसाठी वापरत नाही. का? त्याची प्रयोजन आहेत. It's a human crop. तुम्ही आम्ही सगळे ह्युमन क्रॉप, ते समजावं लागेल ना. उसाला काळा गुळ आहे, गोरा गुळ आहे, काय वर्णभेद आहे गुळामध्ये? आहेच ना. उसाला सुद्धा नंबर लावलेले असतात ना, असतात ना. हॉस्पिटलमध्ये जन्मल्या जन्मल्या गळ्यात बिले टाकलेले असतात, कॉट नंबर. पोरं सारखीच दिसतात सगळी, मग कळणार कसं हा कुठचं पोरगा आहे ते? ती जातच आहे. तर मला असं वाटतं की आता जसजसं पृथ्वी मोठी होत चालली आहे, जग लहान होत चाललं आहे, मोबाईलसारख्या वस्तू आपल्याकडे आहेत, तर आपण ज्ञानाच्या माध्यमातून याच्यावरती मात करता आली पाहिजे. अण्वस्त्र वगैरे सगळं बघितलं तर भीती वाटते. एखाद्या अडाण्या माणसाने जरी अण्वस्त्र चालू केली तर पृथ्वीचाच विनाश आहे. ऑलरेडी वरती ओझोनला भोकं पडतातच आहेत, अल्ट्राव्हायोलेट किरणं येऊन खाली. मग ते ओझोन वाचवा, ओझोन वाचवा, तो त्या लेअरला भोकं पडतात वरनं उष्णतेमुळे. आताचा उकाडा बघा, 50-51 असे टेम्परेचर जात आहेत. कशाचं लक्षण आहे ते? सांख्य निष्क्रिय झाल्याचं लक्षण आहे. असं छान मजा आली. संख्याविरुद्ध सांख्य आपल्याला जिंकायचं आहे. ही लढाई, हे युद्ध आहे, हा खेळ आहे आणि तो खेळ आपल्याला जिंकायचा आहे. मला जे वाटलं ते मी वाटलं, आता तुम्हाला जे वाटलं ते तुम्ही वाटा. धन्यवाद.